चला, खूप दिवसांनी झणझणीत असा मटणाचा रस्सा. तर चुलीवरच करायचा बेत होता, पण पावसाळ्याने सर्व काही आमचा बेत कॅन्सल केला, तर त्यासाठी मग आम्हाला आता गॅसवरच करावं लागतंय. तर चला, गॅस पेटवला आहे मी. एक खोबऱ्याची वाटी पूर्ण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं दोन कांदे पण भाजून घ्यायचे. जाळी होती माझी, जाळीवर खूप मस्त भाजता येतात, पण जाळी माझी तुटून गेली सर्व, तर म्हणून आता दुसरी जाळी घ्यायची मला, पण मी आता सध्या तर असंच भाजून घेते. तर इथं मस्त आपली खोबऱ्याची वाटी पण भाजली गेली, कांदे पण भाजून गेले. ब मी आता गॅस बंद करते आणि दोघंही वस्तू एका प्लेटमध्ये काढून घेते. तर चला, आता गॅस थोडासा साफ करते आणि त्यानंतर इथं मटण आणलेलं आहे राकेशने. ते मटण असं मस्त तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं गॅस पेटवलेला आहे. गॅस पेटवून मी इथं कुकर ठेवलेला आहे. चुलीवरचा बॅत बेत तर आता कॅन्सल झाला, मग गॅसवरतीच बनवावं लागेल, कारण पाऊस चालला होता, मग वर पाऊस चालला होता, मग वरती टेरेसवर जाता आलं नाही, किंवा इथं डगमध्ये बनवलं असतं तिथं पण जागा नव्हती, तिथं पण पाऊसच येतो. तर तुम्हाला लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. तर मी इथं दोन पड्या तेल टाकलं, जिरं टाकलं. त्यानंतर मी इथं कांदे टाकलेले. कांदे मस्त असे थोडेसे लाल होऊ द्यायचे. त्यानंतर हे कांदे लाल झाल्यानंतर आपल्याला इथं एक बारीक चिरलेला टमाटा टाकायचा आहे. तर इथं हा बारीक चिरलेला टमाटा मी टाकलेला आहे आणि हे ना छान मस्त असं परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं परतून घ्यायचं आहे त्याला पाच मिनटं. त्यानंतर आपल्याला इथं हे धुतलेलं मटण टाकायचं आहे. हे मटण पण आहे ना मस्त असं परतून घ्यायचं आहे.
मीठ टाकल्याने ना पीसमध्ये मीठ छान मस्त असं मुरून जातं, पीस खूप छान लागतात. तर त्यासाठी मी इथं गरम केलेलं पाणी आता इथं टाकलेलं आहे मी. चला आता आपण तीन शिट्ट्या घेऊया, त्यासाठी झाकण लावावं लागेल. मी इथं झाकण लावून दिलेलं आहे. वेट करूया आता तीन शिट्ट्यांच्या, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. तर मी इथं हा दगडाचा खलबत्ता माझा किती दिवसापासूनचा आहे ना, वापरत नव्हते मी. तर आज म्हटलं चला चुलीवरचा मटणचा बेत केला होता त्यासाठीच काढला होता आम्ही, पण म्हटलं तरीसुद्धा आता याच्यावरच कुटून घेते. आता काढलेला आहे त्याला, तर मग त्याच्यावरच मी त्याची मुसळ काय सापडली नाही, तर माझी लोखंडाच्या खलबत्तावरची लोखंडाचीच मुसळ घेतलेली आहे मी इथं. त्याच्याने पण छान मस्त असं कुटलं जातं आणि पूर्णपणे बारीक होऊन जातं. आता मी खोबऱ्याची वाटी आणि कांदा इथं मस्त असं बारीक ठेचून घेते. हे याच्यावर कुटलं किंवा ते पाटावर वाटलं ना तर खूप मस्त भाजीला छान चव येते. त्यासाठी मी आज म्हटलं याच्यावरच कुटून घेते. त्यानंतर आपल्याला अद्रकचा खडा टाकायचा आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, हा एक कांदा आहे तो टाकायचा आहे आणि मस्त असं बारीक याला सुद्धा करून घ्यायचं आहे. पूर्ण मस्त कुटलं जातं याच्यामध्ये आणि भाजीला आपली चव छान येते. इथं थोडंसं पा पाणी टाकणार आहे मी, पाणी टाकून थोडंसं कुटणार आहे. हे बघा पाणी टाकून थोडं कुटलं, मस्त झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी दोन चम्मच चटणी टाकणार आहे. त्यानंतर ही जाडसर चटणी टाकणार आहे मी. त्यानंतर आपल्याला इथं मसाला टाकायचा आहे, थोडं जिरं. मटण शिजायच्या टायमाला जिरं टाकलेलं आहे, पण तरीसुद्धा मी थोडं टाकलेलं आहे इथं जिरं. आणि हे पण मस्त असे कुटून घ्यायचे. आता आपल्याला इथं पाणी नाही लागणार आहे, आधीच थोडं जास्त पाणी टाकलं गेलं माझ्याने. तर बघा मस्त असं कुटलं जाते.
आता हे सर्व काय असं चम्मच मिक्स करून द्यायचं आहे. आपला मसाला छान झालेला आहे इथं. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व मसाला मिक्स करून मस्त असं कुटून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला मस्त कुटला गेलेला आहे. ही दगडाची कुटणी आहे, ती कुटणी सापडली नाही, ती कुठं ठेवली गेलेली आहे, तर मी लोखंडाच्या मुसळीनेच कुटलं. तर चला आता इथं भाकरीसुद्धा करून घेतलेला आहे मी. हा मसाला एका वाटीमध्ये काढून घेतला. आता भाजी पण इथं शिजून झालेली. चला गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यानुसार भाजीनुसार तेल आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यामध्ये इथं आपला मसाला टाकायचा आहे आणि मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे मसाला असा पाच मिनटं परतवतच राहायचा आहे. मस्त असा परतून झालेला आहे आपला मसाला आता इथं. बघा आता तेलसुद्धा सुटायला लागलं आहे, कडी कडीने तेल सुटते. मी इथं आहे ना तेजपानसुद्धा टाकलेलं आहे. तर चला आपलं शिजवलेलं मटण आपण आता इथं टाकून घेऊया. आणि ते सुद्धा आता मस्त इथं परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतलेलं आहे मी ते पण. आणि आता आपल्याला हे मटण शिजवलेलं पाणीसुद्धा इथं टाकून घ्यायचं आहे.
आता इथं आहे ना थोडंसं फुटाण्याची डाळच आहे ना, त्याचं पीठ घेतलेलं आहे मी, घरीच मिक्सरमधून तयार करून घेतलेलं आहे मी ते पीठ. तर ते पीठ मी इथं कुकरमध्ये थोडंसं टाकणार आहे, थोडं लागणार आहे कारण की भाजी थोडी पातळ दिसते, त्यासाठी ही पी हे पीठ जर टाकलं ना, डाळींचं फुटाण्याची डाळचं पीठ जर टाकलं ना, भाजीला छान मस्त अशी चव येते. तर हे पाणी मी इथं केलेलं इथं टाकणार आहे मी. आपली भाजी याच्याने मस्त घट्ट होऊन जाते. तर अशी भाजीला उकळी आलेली इथं. ही मसाल्याची वाटी धुवून पण पाणी इथं मी टाकून दिलेलं आहे. मस्त आता भाजीला आहे ना थोडी थोडी उकळी येते बघा. कशी झाली भाजी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा प्रकारे भाजी जर बनवली ना तुम्ही तर खरं सांगते एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाणार. खूप टेस्टी खूप टेस्टी लागते. आणि एकदा बनवाल ना तर परत परत बनवायची इच्छा होणार तुमची. चला आता चवीनुसार मीठ टाकते मी इथं. शिजवताना पण टाकलेलं होतं मीठ आणि आता सुद्धा टाकलेलं आहे. म्हणजे आपल्या अंदाजाप्रमाणे शिजवताना पण टाकायचं आणि भाजीला लागतंच ते, कारण आपलं पाणी वाढतं ना भाजीमध्ये, त्यासाठी मीठ लागतंच. आता इथं भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि काळजी घ्यायची की भाजी खारट नाही व्हायला पाहिजे असं, त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाकू शकता. भरपूर अशी कोथिंबीर इथं आता टाकलेली आहे. भाजी मस्त आपली इथं झालेली आहे. पाच ते दहा मिनटं आपल्याला भाजीला उकडू द्यायचं आहे. मस्त अशी उकडायला लागली. आता एका बाउलमध्ये मी ही भाजी काढून घेते.